हातकणंगले तालुक्यातील तळसंदे येथील एका निवासी हॉस्टेलमध्ये लहान विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला. बेल्ट, बॅट आणि दांडके वापरून काही विद्यार्थी लहान मुलांना बेदम मारहाण करत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. 2 दिवसांपूर्वी याच हॉस्टेलमध्ये झालेल्या मारहाणीत उजगाव येथील असणाऱ्या विद्यार्थी गंभीररित्या जखमी झाला. ही घटना पहाटे 5च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पेठवडगाव पोलीस ठाण्यात हॉस्टेलच्या रेक्टर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्हायरल व्हिडिओत गॅलरीत लहान विद्यार्थ्यांना रांगेत उभं करून 2-3 विद्यार्थी त्यांना अत्यंत क्रूरपणे मारहाण करताना दिसत आहेत. या प्रकारामुळे सर्वत्र संताप व्यक्त होतोय. या घटनेची गंभीर दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
तळसंदे येथील शामराव पाटील वसतिगृहाचा आज व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तेथील विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण विद्यार्थीच करत असं ते व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हिडिओ <clears throat> आम्ही तळसंदे येथील वसतिगृहाबाबतीत आवाज उठवला होता, निवेदन दिली होती. कोल्हापूर जिल्ह्यातील निवासी शाळा आहे, वसतिगृह आहे, त्याच्याविरुद्ध सातत्याने आवाज उठवत आहोत. हा कोल्हापुरात जो प्रकार झालेला आहे हा पूर्णपणे गंभीर प्रकार आहे. विद्यार्थ्यांना ज्या प्रकारे मारहाण झालेली आहे तो शिक्षण क्षेत्रातला एक गालबोट लागणारा प्रकार आहे. वसतिगृहाच्या कोल्हापूर जिल्ह्यातली जेवढी काही वसतिगृह आहेत यांची स्वतंत्र चौकशी करून जे अधिकृत वसतिगृह आहेत किंवा त्यांना मान्यता देऊन जे अनधिकृत वसतिगृह आहेत ती पूर्णपणे बंद करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. या जर मागण्या ज्या प्रशासनाने येत्या काही मान्य नाही केल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विरुद्ध आवाज उठवत आहेत. आता आम्ही शाळांच्या विरुद्ध आवाज उठवतो, आता आम्ही आवाज हा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध उठवणार आणि अधिकाऱ्यांनी ही कारवाई नाही केली अधिकाऱ्यांना आम्ही घरला पाठवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
काही दिवसांपूर्वी तुम्ही या हॉस्टेल संदर्भात जे आंदोलन केलं होतं, काय विषय होता तो नेमका?
वसतिगृहाची आम्ही पूर्णपणे चौकशी केली होती. वसतिगृहाला कुठलीही मान्यता दिसून येत नाही. वसतिगृहांना जेव्हा मान्यता म्हणजे जे वर्ग आहेत त्यापेक्षा जास्त वर्ग त्यांनी दाखवलेले आहेत आणि विद्यार्थी ज्या संख्येत तिथं जेवढे वसतिगृहाला मान्यता जेवढे विद्यार्थी आहेत, जास्त विद्यार्थी दिसून येत आहेत. असे भरपूर तिथे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वसतिगृह आहेत, त्यांना असेच प्रकार सुरू आहेत. त्यांना कुठलाही मागूस नाही, कोणी उठतं काही उठतं आणि या शिक्षण क्षेत्राशी छेडछाड करतं. शिक्षण क्षेत्र सुधारायचं असेल, जे अनधिकृत प्रकार चालू आहेत त्यांना धडा शिकवल्याशिवाय, त्यांना बंद पडल्याशिवाय तुम्ही शिक्षण क्षेत्र सुधारू शकत नाही.
आता आज जे व्हिडिओ व्हायरल झालेत या संदर्भात पुढचं तुमच्या काय
आज आम्ही अधिकाऱ्यांना भेटणार आहोत. जे शिक्षण वसतिगृह जे आहे ते पूर्णपणे बंद करा. जे विद्यार्थ्यांनी याच्यात विद्यार्थी त्या व्हिडिओमध्ये मारहाण करताना दिसतात त्यांच्यावर रॅगिंगचे गुन्हे दाखल करा, शिस्तभंगाची कारवाई करा आणि असे प्रकार घडू नये यासाठी एक चौकशी समिती नेमून महिन्यातून एकदा दोनदा या वसतिगृहांची तपासणी केली पाहिजे, यासाठी समिती नेमली पाहिजे असं आम्ही त्यांना सूचनापत्र देतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.